आज आषाढी एकादशी. विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी लाखो भक्तगण पंढरीत दाखल झालेत. सर्वच भक्तांना पंढरपूरला जाऊन विठुरायाचे दर्शन मिळणे खरं तर अशक्यच असते. आषाढी एकादशीनिमित्त सर्व भाविकांना पांडुरंगाचे दर्शन व्हावे या भावनेने सोलापूरच्या पूर्व भागातील श्रीकृष्ण मंदिरात श्रीकृष्णाला चक्क पांडुरंगाचे रुपडे साकारले होते.
विक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः.
यावेळी अंबादास बिटला यांनी अधिक माहिती दिली.
गोपाल कृष्ण भगवान की जय. वासनाद वासुदेवस्य वासितं भुवनत्रयं सर्वभूत निवासोषि वासुदेव नमोस्तुते. आज आषाढ शयनी एकादशी प्रित्यर्थ श्रीकृष्ण देवतेला पांडुरंगाचे रूपांतर केलेलं आहे. आज महाएकादशी, सगळ्यांना सुट्टीचा दिवस आहे आणि ज्यांना खास करून पंढरपूर जवळ आहे आपल्याला, तरी बी जायला ज्यांना शक्ती शक्य होत नाही, तशांनी आज पांडुरंगाच्या रूपाने आज पंढरीचा राणा आज कृष्ण मंदिरी अवतरलेला आहे. तरी अधिकात अधिक संख्येने भगवंताचा दर्शन घेऊन कृतकृत्य व्हावं असं मी श्रीकृष्ण मंदिरच्या आमच्या ट्रस्टी आणि आम्ही ब्राह्मणाच्या वतीने विश्वाचा कल्याण हो, लोका समस्ता सुखिनो भवंतु. ओम शांती शांती शांती. हरी.
यावेळी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी देवस्थानचे अध्यक्ष लक्ष्मीनारायण कमटम, गोवर्धन कमटम, अनिल कन्ना, मधुकर येमूल, श्रीनिवास गाली, अशोक बिटला, अरविंद बिटला आदी उपस्थित होते.